साहेब नमस्कार जोराम लांडे तुमच्या वाढदिवसानिमित्त पुर। तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी एका आदिवासी युवकाचा अंत झालेला आहे काय तुम्ही ब्रेक फेल झाला ब्रेक फेल झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती पाहिजे तो माझाच कार्यकर्ता होता परंतु वाईट घटना झाली तशी माझी दोन मुलं व तो माझा तिसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना झाली आहे परंतु ते कुठल्या प्रकारचं असं ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं तुम्ही फरार झाला होता आलं होतं नाही नाही मी मी स्वतःहून आलो पुढे त्याचं काय हो नाही करतात बाकीचे लोक खरंच काय मी स्वतः पुढे आलो आणि स्वतः खबर द्यायला आलो मी आदिवासी अटक कुठे गेली नाही नाही मला मी स्वतः पुढे ठेवून आले स्वतः गेलो आदिवासी आदिवासी ठाकर समाजाचे लोक आता तुम्हाला समोर आणं म्हणून आक्रोश करतात काय ते मला भेटले वडील त्यांच्या वडील भेटले त्यांच्या वडील भेटले म्हणून मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो बी लोक राजकारण करतात होते मी ऍडमिट केले तो एक दुर्घटना घडली वाईट घटना घडली असं दुर्दैवा अशी हार्डवेअर वगैरे लोक म्हणतात तुम्ही दोषीत ग्रेप फेल झाला